विनंती आहे कमी खर्च. तसे तर काही आता जवान पोट्टेले बायका भेटणं शक्य नाही. ज्याचे झाले त्याचे जमले, ज्याचे मोबाईलवर आहे तेही पन्नास टक्के होईन, पन्नास टक्के तिसऱ्या सोबत पळून जाईन. पण ज्याचे जमले ते सुखी राहिले. आता पोरीच नाही राहिल्या ना. एक हजार पोरं आहे भारतात आणि सातशे पोरी आहे, म्हणजे तीनशे पोट्टेले अर्थिंग नाही भेटून राहिलं. हे बिना लग्नाचे मरणार आहे, बिना लग्नाचे. यायनं काय करावं, यायनं काही नाही करायचं. पचमडीले जायचं महादेवाले, एक चिलीम घ्यायची, गांजा भराचा आणि बम बोले कमाएंगे गुरु तो खाएंगे चेले, नाही तर दोघंही तसेच मेले. पोरीच नाही राहिल्या ना. काही काही पोटे तीस तीस वर्षाचे झाले ना काका, तीसचे, काही बत्तीसचे झाले ना बोकडं, काही पस्तीसचे झाले, काही काही चाळीसचे झाले, काही काही पोट्टे ना आशा सोडल्या आता भेटते म्हणून. काही मामाच्या घरी चकरा मारे तर मामानं घर बदलवलं, नवीन घराचा पताही नाही सांगला राहतो कुठं तर. पोरीच नाही राहिला ना. एक तर खर्रा दारू कोण देईन मी तुले पोरगी दारू पितो तुले का हप्त्याचा तीन दिवस खर्रा तर दिवसभर चार खर्रे खाता तू. वीस रुपयाचा खर्रा, वीसचा राहते का तीसचा? वीसचा चार खर्रे म्हणजे किती? ऐंशी रुपये रोजचे, बरोबर? हो. अरे मा मा गावात एक पोरग होतं, त्याचं तोतड बोले तो तोतड. त्याला मी विचारतो तू कितवीत आहे बे? तो म्हणे मी धुतल्या वलगाचा धुतल्या सुपारी खर्रे खाऊ खाऊ जीभ जड आली, तोतड बोले. त्याच्या बापाने विचार केला आता हा लग्नाचा झाला, याचं लग्न कसं करावं, कारण तो लग्नात सोयरीक तर जुळे, पण हा तोतडा बोलला का लग्न तुटून जाय. याच्या बापाने विचार केला याचं लग्न कसं करावं. त्याचा बापही हुशार होता, त्यानं त्याला घेऊन दिला अँड्रॉइड मोबाईल. म्हणे बाबू हे घे मोबाईल आणि हे याच्यामध्ये फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, व्हॉट्सअप आहे, एखाद्या पोरीसोबत जांगड गुत्ता जमव याच्यावर. त्यानं मोबाईलवरच लग्न जुळवलं, बोलला नाही पोरीसोबत, फक्त मॅसेजवरच, कारण बोलला का लग्न तुटे. हा मॅसेजवर लग्न जुळवलं. लग्नाचा दिवस जवळ आला, बापाने याला नवरदेव बनवलं. बापाने सांगला आता तू बोलायचं नाही, तू जर का बोलला तर तुले गुद्दे मारतोले का. नव-, नवरदेव लग्नच कोणासोबत बोले ना, हा फक्त ते आंदन दिलं की आंदन घेऊन ठेवून दे, हात जोडे फक्त, बोलेच ना. लोक विचार करे नवरदेव मुकात नाही बे, बोलत नाही काही नाही. मग पाहुणे रावणे गावले गेले, दुसरा दिवस निघाला, पाहुणे गेले, हा पहिल्या खोलीत पेपर वाचून राहिला. यानं बापाला विचारला म्हणे बाबा आता बायकोसोबत बोलू काय? बापानं सांगला आता बोल म्हणे, आता काही लग्न तुटत नाही, पोरगी वापस जात नाही. हा पहिल्या खोलीत पेपर वाचूनच राहिला. आता ते नवीन नवीन सूनबाई, नवीन नवीन नवरी, तिनं चहा मांडला गरम गरम, ते जास्त शान मारत चहा घेऊन आली पहिल्या खोलीत. जशी त्या पहिल्या खोलीत चहा घेऊन आली, या नवरदेवाचं लक्ष गेलं. हे पहिले चकातून होतं, नवरीन पाहिल्याबरोबर याचा कंदील गेला भडकून, यानं तिच्या हातातला गरम चहा हिसकला, गरम चहा हिसकला आणि तोंडाला लावला. जसा तोंडाला लावला याला झोमला, पहिलेच गरम चहा वरून तोंडाला लावला आणि याला झोमला, आणि हे तोतड झोमल्याबरोबर हे तोतड काय म्हणते, दलम आहे दलम आहे दलम आहे. झोमल्याबरोबर तोतड म्हणते दलम आहे दलम आहे दलम आहे. तेही पोरगी हुशार होती, तेही म्हणते दलम आहे तर फुतू फुतू प्याय ना मग.
अरे लग्न म्हणजे काय शरीराचं मिलन आहे का? हे हृदयाचं मिलन आहे. ऐसी लागी लगन मीरा.
लागी लगन मीरा हो गई मगन,
अरे लगन लागली पाहिजे. जशी लगन लागली होती राधेले कृष्णाची, तशी लगन लागली तुकडोजी महाराजाले समाजाच्या उन्नतीची, राष्ट्राच्या उन्नतीची. जशी लगन लागली तळेगाव टाला टोलेच्या गुरुदेव सेवा मंडळाले प्रबोधनाची. ऐसी लागी लगन मीरा,
लगन मीरा हो गई मगन, ऐसी लागी लगन मीरा हो गई मगन,
वो तो गली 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 हरी गुण.
हरी हरी गुण गाने लगी, ऐसी लागी.
हो, द्या रे पोरं आवाज. भारत माता.